मी माझ्या मोठ्या मुलाच्या शाळेमध्ये गेले होते. म्हणजे महिनाभर त्याचे क्लास चालू आहेत म्हणून आम्हाला सोडावं लागत आहे. आळीपाळीनं माझी मैत्रीण एक दिवस आणि मी एक दिवस असं जातो. पण त्या शाळेत गेल्यानंतर मला परत यायची इच्छाच होत नाही. आणि हे सव्वीस जानेवारीची तयारी चालू होती, ते पाहण्यामध्ये मला खूप छान वाटलं आणि एकदम मन प्रसन्न झालं, छान वाटलं, जुन्या आठवणी जाग्या झाल्या. ह्या शाळेला पाहून मला नेहमी माझ्या शाळेची आठवण येते, कारण माझी लहान म्हणजे जुनी शाळा ही अशीच होती. आणि ही शाळा म्हणजे आपल्या मराठी मीडियम सेमी असल्यामुळे, मराठी सेमी असल्यामुळे असं वाटतं की ही आपलीच शाळा आहे. मग बाहेर तिथून त्याला सोडून आले आणि खूप थकवा आला होता. म्हटलं आता थकवा जर झोपले तर रात्री खूप त्रास होईल, परत झोप लागणार नाही, म्हणून थकवा घालवण्यासाठी म्हटलं घरातील जे टेबल आहे त्या टेबलाचं थोडंसं म्हणजे साफसफाई पण करून घ्यावी आणि थोडंसं त्याच्यामध्ये चेंज करावं, बदल करावं काहीतरी असं वाटलं. कारण एकदम वाईट असल्यामुळे ते खूप घाण होतं आतून बाहेरून. आणि नेहमी नेहमी स्वच्छ जरी आपण केलं तरी ते स्वच्छ होत नाही तरी. आणि छोट्या मुलांनी पाहू शकता त्याच्या सगळ्या क्रेयॉन्सनी त्या टेबलाच्या वरती पण रंगावून ठेवलेलं होतंच होतं आणि टेबलाच्या आतमध्ये सुद्धा. आणि त्याचे सर्व कलर्स जे आहेत ते टाकू पण देत नाही आणि व्यवस्थित ठेवू पण देत नाही, असं त्याचं काहीच चालू असतं. पण आज त्याचं न ऐकता मी सर्व व्यवस्थित ठेवायचं विचार केला. त्याच्यामधले सर्व काही जे घाण क्रेयॉन्स होते, परत काय काय सामान आपण नेहमी त्याच्यामध्ये टाकतच असतो ते सर्व काढून घेतले. कॉईन्स होते आणि ते कॉईन्स म्हटलं व्यवस्थित ठेवावं पिगी बँकमध्ये छोट्याशा. आणि इथं जे आपले इयरफोनचे वगैरे हे असतात बॉक्सेस, परत मुलांच्या शाळेचं वेगवेगळं साहित्य असतं ते सर्व काढलं. आणि हे एक दोन महिन्यातनं करावंच लागतं, नाही केलं तर मग परत घाण होतं आणि परत तेच चालूच असतं ये रे माझ्या मागल्या. पण काय करणार आपण, म्हणजे व्यवस्थित ठेवत गेलो तर हळूहळू मुलांनाही त्याची सवय लागते. पाहू शकता एवढा सारा त्याच्यामधून कचरा निघालेला आहे. जे काही महत्त्वाचं आहे ते ठेवून घेते आणि जे काही लागणारं न लागणारं जे साहित्य आहे ते बाजूला टाकते. आणि कचऱ्यामध्ये पण व्यवस्थित जे काचेच्या किंवा ह्याच्या वस्तू असतात त्या सहसा मी कुठल्या तरी खराब कपड्यामध्ये गुंडाळूनच व्यवस्थित टाकते, कारण कचऱ्यामध्ये जनावरही जे असतात बाहेरचे ते तोंड घालत असतात आणि त्यांना इजा होऊ नये म्हणून कचरा फेकतानाही जे अशा वस्तू आहेत त्या फेकतानाही काळजी घेत तेवढीच घेतली पाहिजे. म्हटलं चला थोडंसं आता आतून पण ओल्या कपड्यांनी थोडंसं लिक्विड टाकून म्हटलं पुसून घ्यावं. आता हे काही उन्हात ठेवून आपल्याला पुसता येणार नाही, घरीच पुसून थोडेसे फॅनच्या हवेला सुकवावं लागेल.
लाकडी असल्यामुळे म्हणजे थोडीशी काळजी घ्यावी लागते, म्हणून म्हटलं की व्यवस्थित पुसून घेते. आणि त्याच्यानंतर मग याला माझ्याकडे थोडेसे स्टिकर्स आहेत, ते स्टिकर्स लावायचा असा विचार आहे, कसं दिसतं पाहूया. इकडं आता आतून बाहेरून मी व्यवस्थित पुसून घेते. आतलेही दरवाजे पाहू शकता कसे घाण होतात आणि मुलं असल्यानंतर छोटे छोटे हे असं होणारच. आणि हे जे स्टिकर आहे ते खूप दिवस झालं माझ्याकडे पडूनच होतं, म्हटलं आता याला चिटकावते, म्हणजे हे जे टेबल आहे ते तरी व्यवस्थित राहील आणि दिसायलाही खूप सुंदर दिसेल. म्हणून म्हटलं चला चिटकावून अगोदर त्याचं व्यवस्थित माप काढून घेते, कट करून घ्यावं लागतं आणि त्याच्यानंतर चिटकावं लागतं. असं व्यवस्थित चिटकावून घेतलं, छान दिसत होतं. म्हणून म्हटलं चला पुढचे बाकीचे जे राहिलेले आहेत ते पण व्यवस्थित छान चिपकावून घेते, म्हणजे कपाटाला ह्या टेबलाला अजून थोडंसं छान सुंदर असा लुक येईल म्हणून. आणि जिथं जिथं चिटकावायचं होतं मला तिथं तिथं मी असं स्टिकर चिटकावून घेतलं. एकदम इझी असतात हे, जसं आपण टेप डबल टेप वगैरे जसं चिपकावतो किंवा कुठल्याही वस्तूला तसंच हे चिटकावाय चिपकावायचं आहे. एकदम इझिली चिपकून जातं आणि लाकडी वस्तूंना हे खूप छान चिपकतं, पाहू शकता. असं फायनल लुक इथं माझ्या टे टेबलाचा तयार झालेला होता, खूप सुंदर दिसत होतं. आणि हे जे वरचं मॅट आहे जे मी बाजारातून तुम्हाला दाखवलंच होतं मागच्या व्हिडिओमध्ये घेतलेलं होतं, असं सुंदर असं मस्त छान टेबल इकडं तयार झालेलं आहे. मला तरी खूप छान वाटलं. आणि त्याचबरोबर इथं असं चला तर मग माझं तरी काम आवरलेलं आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला किंवा माझं ह्या टेबलाचं नवीन लुक कसं वाटलं ते नक्की कमेंट्स करून सांगा. अशा छोट्या छोट्या बदल केल्यानंतर मनाला खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं आणि इथं मुलांना अभ्यासही करायला मन लागतं, कारण इथं
गॅलरी आहे, खिडकी आहे, विंडो आहे मोठा, म्हणून ऊन, प्रकाश, हवा सर्वच व्यवस्थित लागतं आणि इथं मुलांना छान त्यांचा अभ्यासही होतं फ्रेश वातावरणामध्ये. म्हणून इथं छान असं मी टेबल सजवलेलं आहे, स्टडी टेबल मुलांसाठी खास करून. तर हे असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.